कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला? भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे. हे मर्द मराठी बाणा, हो हात जे बेईमानी, आमचा पाठी राखा. हो दाही दिशात डंका, जाती धर्माचा कसला भेद नाही. आम्ही त्याचीच लेकरे, आहे पाठीवर थाप रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला टरकाळी फोडत वाघरे.
जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून जे अन्याय होत असेल त्याला न्याय देण्याची भूमिका हे स्वराज्य पक्ष करणार आहे. या 2-3 दिवसात शेवटचे हे पुढारी लोक जागे होतात. त्यांचा अस्त्र म्हणजे पैसा, अस्त्र म्हणजे पैसा. त्यांना वाटते की पैशाने सगळं आपण जिंकू. तुम्हाला धमक्या द्यायला लागतील, द्यायला लावतील. पण घर जर काय तसं घडत असेल, प्रशांत नुसतं मला फोन करायचं, तुमच्यासाठी रात्रभर प्रवास करून मी इथं येईन. पण शेतकऱ्याला कोणी हात लावायचा प्रयत्न केला, शेतकऱ्याला वाईट नजरेने बघायला बघितलं आणि प्रशांत डिक्करकडे कोणी वाईट बघायला बघितलं तर गाठ छत्रपती संभाजीराजेंची आहे, या शिवाजी महाराजांच्या वंशजाची गाठ असणार आहे, हे मी सांगू इच्छितो.
साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
ही निवडणूक खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची, मजुराची, कष्टकऱ्यांची निवडणूक आहे. आतापर्यंत 50 वर्ष स्वातंत्र्यापासून निवडणुका अनेक झाल्या, केवळ जाती धर्माचे झेंडे घेऊन मतं मागितले, पण हा प्रशांत डिक्कर पहिल्यांदा मतदारसंघात असा उतरला की आम्ही शेतकऱ्यांचे, मजुराचे प्रश्न घेऊन आम्ही मतं मागायला लागलो. लक्षात घ्या. अरे घराणेशाही संपुष्टात आणण्यासाठी हा प्रशांत डिक्कर मैदानात आला, लक्षात घ्या. आजपर्यंत गोरगरिबाचं शोषण केलं, पण यापुढे खबरदार आमच्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या जर डोळ्यात डोळे टाकून जर बघण्याची हिंमत केली तर हा प्रशांत डिक्कर घरात येऊन तुमचे डोळे काढील, लक्षात घ्या.
सबको दिल में रखा, सबके दिल की सुना, रखी तूने सदा सब पे रहमत तेरी, सबको अपनाया तू सबको अपना बना. हर बुराई को तूने पराजित किया, खुद पिया है जहर सबको अमृत दिया, दुख लिया खुद पे तू सबके सुख के लिए, सांस जब भी चली देश ही के लिए. जिनका न होता कहीं था गुजारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू.